गोंडवाना विद्यापीठाच्या वित्त विभागात कार्यरत तृतीय श्रेणी 3 लिपिकांना सिनेट सदस्य, विविध प्राधिकरणांचे सदस्य तसेच प्राध्यापकांच्या प्रवास भत्त्यांच्या देयकाची रक्कम संबंधितांच्या बँक खात्यात वळती न करता स्वतःच्या खात्यात वळती करून 1.46 कोटींचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचे उजेडात आले आहे. या प्रकरणी प्राप्त तक्रारीवरून गडचिरोली पोलिसांनी 4 लिपिकांवर गुन्हे दाखल करून तिघांना अटक केली. महेंद्रकुमार उसेंडी, अमित जांभुळे, अमोल रंगारी आणि प्रिया पगाडे या 4 आरोपी लिपिकांवर गडचिरोली पोलिसांनी भांदवीचे कलम 420, 409 आणि 120 ब अन्वये गुन्हा दाखल केला आहे. प्राप्त माहितीनुसार गोंडवाना विद्यापीठात कार्यरत तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्याचे विद्यापीठ प्रशासनाच्या निदर्शनास आले. यासंबंधी विद्यापीठ प्रशासनाने केलेल्या चौकशीत 1.46 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे आढळून आले. याबाबत गडचिरोली पोलीस ठाण्यात संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी चौकशी करून महेशकुमार उसेंडी, अमोल रंगारी, अमित जांभोळे आणि प्रिया मनोहर पगाडे यांना अटक केली. त्यांच्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा न्यायालयाने 5 जून रोजी या आरोपींना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यापैकी प्रिया पगाडे वगळता इतर 3 लिपिक पोलीस कोठडीत आहेत. पुढील तपास गडचिरोली पोलीस करीत आहेत. दरम्यान या घटनेमुळे विद्यापीठ प्रशासनात खळबळ निर्माण झाली आहे.